लागली. तुम्हाला दाखवतो मी शिंदी कशी असते ती.
तो चलिए शुरू करते हैं.
तर मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन vlogमध्ये. तर आता एका तुकडे सगळी तोडणी वगैरे झालेली, ट्रॅक्टर भरायला आले. आता एक खेप गेलेली आहे, दुसरी खेप ट्रॅक्टर आलेला आहे. आता तर सध्या जे काय कांड्या पडलेल्या आहेत ती गोळा करून मोळ्या बांधून पुन्हा ट्रॉलीत टाकायला काम चालू आहे. वाड पण जरा जास्त गेलेलं आहे पाल्यात, त्यामुळे वाडं काढायला चालू आहे तिकडे. बघूया आता पुढे काय काय होते. आज माझा अवतार तुम्हाला जरा विचित्र दिसत असेल. तर इकडून मी जरा फेरीकडे जातो, जरा भूक लागली, जरा ऊस खातो मस्तपैकी. तर लय कष्ट करावं लागते, गोड ऊसाची कडू कहाणी असते. पाल्यात पडलेलं ऊस हुडकायला लागते, तर वाडं पडलेलं त्यातनं पाल्यातनं बाहेर काढून वाडं सेपरेट बांधायचं, परत कांड्या गोळा करून त्याच्या मोळ्या बांधून ट्रॉली टाकायला लागते. त्या शेतकरी सगळं लेबर काम करत नाही. आता मी बांधाया साईडला आलो आहे. आमच्या बांधा एक पाच सहा झाडं आहे ती शिंदाळाची. शिंदाळाई म्हणजे ती शिंदोळ्या लागते ते त्याला. त्याला आम्ही आता गाडगी लावली ती बघा, मस्तपैकी तासू बिसून त्यातनं शिंदी बाहेर यायला आली. तुम्हाला दाखवतो मी शिंदी कशी असते ती. ही शिंदाळाचं झाड आहे, इथे याला गाडगं लटकवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तिथून दोन धारा दिसत ना तुम्हाला, ती शिंदी यायला लागलेली आहे झाडाला. तर ती असते ओरिजिनल शिंदे, त्याच्यामध्ये कुठलीही पिल्यानंतर नशा वगैरे काय होत नाही, किडनीसाठी चांगलं असते. इकडं बांधाचा आमच्या शेवट होते ऊसाचा. <clears throat> आता सगळ्या कांड्या बिंड्या बांधून झाले त्या गोळा करून, आणि ते सगळं झाल्यानंतर मी आता घरनं जस्ट पाणी घेऊन आलेलो आहे. आता ट्रॅक्टर आले, भरायला चालू केले. तुम्हाला दाखवतो कसं कसं भरते ती व्यवस्थित आपलं नुसतं. असं पातीनं सरळ ट्रॅक्टर लावून आपला भर भरायला चालू केले. सो फायनली एक ट्रॉली घालवलेली आहे, आता दुसरी घालवायला नियोजन चालू आहे, भरायला चालू आहे. दहा पन्नास मोळ्या भरल्या की झाला. आता इकडं सगळी वडीलधारी मंडळी बसली. फिरवले फिरवले हा, एवढ्या वीस पंचवीस मोळ्या भरल्या, एक दहा पंधरा मिनिटात आता ट्रॉली गच होते. तर तरी एक तिकडे बघू शकता बांधाकडं आता एक ट्रॉली लावलेली आहे ट्रॅक्टर सोबत. आता ही दुसरी काढली की झालं. उद्या परत त्या खालच्या फडात तिकडे जी दिसते ना त्या खालच्या फडातली उद्या माल काढायचा आहे. आता एवढे एक एक तुकडं झाले. त्यांचं त्यांचं चाललंय, चालू दे. काय आपल्याला ही ट्रॉली हल्ल्याशिवाय हलून जमत नाही.
समोसे नावानं आहे. आता अशा पद्धतीने दोन्ही पण टोल्या रस्त्याला लावले त्या. आता आम्ही सगळे बिनधास्त झालोय. आता त्यांचं काय असेल ते पैसे देऊन जिकडे तिकडे व्हायचं आहे. तर भेटूया उद्याच्या vlogमध्ये. आजचा vlog कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.